नमस्कार मी पंजाब राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा तुमचं सोयाबीन काढू शकता सध्या काही पाऊस येणार नाही उलट आता काय होणार आहे धुई येत राहणार आहे धुके येत राहणार आहे असा धुई धुके आणि थंडी देखील येत राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष फक्त राज्यात काय होणार आहे राज्यामध्ये सोळा ऑक्टोबर सतरा ऑक्टोबरच्या दरम्यान काय होणार थोडं पावसाचं वातावरण तयार होणार आहे खूप काही सगळ्या महाराष्ट्रात नस नसणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगायचं झालं तर सोळा सतरा ऑक्टोबरला देखील एवढं काही घाबरायची चिंता नाही कारण की खूप काही मोठं नाही पाऊस फक्त काय होणार आहे आंध्र प्रदेश तामिळनाडू कर्नाटका तेलंगणा त्या परिसरामध्ये त्या राज्यामध्ये पाऊस पडणार आहे त्याच्यामुळे काय होणार आहे महाराष्ट्रात देशी मालगतचे जिल्हे आहेत मग त्याच्यामध्ये यवतमाळ जिल्हा नांदेड जिल्हा लातूर जिल्हा हिंगोली जिल्हा परभणी जिल्हा धाराशिव जिल्हा सोलापूर जिल्हा सांगली सातारा ह्या पट्ट्यामध्ये थोडंफार वातावरण थोडं जास्त राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा म्हणजे सोळा सतरा अठराच्या त्या दरम्यान खूप काही राज्यात एवढा काही मोठा पाऊस पडणार नाही म्हणून हा अंदाज सर्वप्रथम शेतकऱ्यांना लक्ष द्यायचा पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये यावर्षी मात्र दिपाळीत पाऊस येणार आहे म्हणून हे देखील लक्षात येतं कारण की यावर्षी दिपावळीत पाऊस येणार आहे हे देखील तितकं खरं आहे पण त्याच्यानंतर राज्यात मग सगळ्या राज्यातला पाऊसच कधी निघून जाणार आहे दीपाळी झाल्याच्या नंतर राज्यातला म्हणजे सांगायचं झालं तर म्हणजे दोन नोव्हेंबरला मी पहिल्यापासून म्हणतो ना दोन नोव्हेंबरला महाराष्ट्रातले सगळे शेतकरी सगळे जनता स्वेटर घातलेले दिसतील अशी थंडी येणार मी खूप दिवसापासून एक जानेवारीपासून सांगत असतो म्हणून हे लक्ष येतं पण राज्यात मात्र सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी राज्यामध्ये आता खूप काही मोठा पाऊस नसणार फक्त काय असं माहिती का की स्थानिक वातावरण तयार होऊन थोडाफार पाऊस येऊ शकतो म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्षात येतं पण राज्यात मात्र पंधरा ऑक्टोबर पर्यंत कसलाच मोठा पाऊस नाही म्हणून ना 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 हा अंदाज लक्षात येतं पण राज्यात सोळा सतराच्या दरम्यान तुरळक ठिकाणी वातावरण तयार होणार आहे खूप काही मोठं नसणार आहे म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात राज्यातलं जे पंधरा सोळा सोळा सतरा अठराचा जे थोडाफार पाऊस येणार आहे ते सर्व दूर नसणार आहे कुठेतरी तुरळक भागात भाग बदलत बदलत पडणार आहे म्हणून हे देखील सगळ्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं आता पाऊस निघून चाललाय त्याच्यामुळे सर्व दूर पडत नाही म्हणून हे देखील सगळ्यांनी लक्षात द्यायचं सोयाबीन काढण्यासाठी चांगलं पोषक वातावरण आहे तुम्ही सोयाबीन काढू शकता त्याच्यानंतर मशीन मधून काढा काढल्याच्या नंतर झाकून देखील ठेवा काय होत असत की हे पाऊस गेल्यामध्ये मध्ये उघडल्याच्या नंतर देखील काय होत असत स्थानिक वातावरण तयार होऊन काय होतं थोडंफार पाऊस येऊ शकतो म्हणून हे देखील लक्षात पण राज्यात आणखीन परत एकदा सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता उद्यापासून दहा तारखेपासून आणखीन धुई वाढणार आहे धुके वाढणार आहे थोडी थंडी देखील जनावर आहे हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं मग हे देखील सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षायचा आणि त्याच्यानंतर म्हणजे पंधरा सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की परत एकदा दिपाळीमध्ये एक पावसाचं थोडं वातावरण राहणार आहे म्हणून हे काय करायचं पंचवीस सव्वीस सत्तावीसचा अंदाज हे सर्व शेतकऱ्यांनी लक्षायचा अचानक वातावरणाबद्दल झाला तर लगेच एक जाईल